तुम्ही कितीही चांगले वागलात तरी लोक तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात. तुम्ही लोकांसाठी कितीही केलत तरी ते तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात. तुम्ही काहीही झालं तरी तुम्हाला या गोष्टी का होतात हे कळत नसेल तर या काही गोष्टी तुम्हाला मदत करातील. तुम्ही अनेकांसाठी खूप काही करता पण जेव्हा तुम्हाला सपोर्ट करण्याची वेळ येते तेव्हा मात्र गोष्टी बदलेल्या असतात. लोक तुम्हाला प्रोत्साहन देत नाहीत किंवा त्यांच्या जीवनातील तुमचे महत्त्व कमी झाले आहे असे तुम्हाला वाटते का? तो तुमच्यावर तितके प्रेम करत नाही जेवढे तुम्ही त्याच्यावर करता किंवा नात्याच्या, जर तुम्हाला गृहीत धरायचे नसेल तर तुमच्या नात्यात काही मर्यादा ठेवा की तुम्ही अशा गोष्टी सहन करणार नाही. जर कोणी तुमचे काही चुकीचे केले असेल तर तुम्ही ते सहन करणार नाही. स्वतःसाठी बोला, लोकांना तुमचा गैरफायदा घेऊ देऊ नका. समोरच्या व्यक्तीला तुमचे मत समजावून सांगा. सुरुवातीला तो तुम्हाला महत्त्व द्यायचा पण कालांतराने त्याने तुमच्याकडे लक्ष देणे बंद केले. आता हे नाते फक्त एकतर्फी झाले आहे. आता जे लोक तुमच्याशी जोडले गेले आहेत ते फक्त त्यांच्याकडून काम करून घेतात. जर तुमच्यासोबत असे घडत असेल तर स्वतःमध्ये काही बदल करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात तुमचे स्थान वाढेल. पण हे सर्व करताना तुमचे स्थान कमी करू नका. मागता कोणाला मदत करू नये कारण मागता मदत केल्याने ती मदत त्या व्यक्तीला कळत नाही. म्हणून जेव्हा एखाद्याला तुमची गरज नसते तेव्हा त्याला मदत करू नका. प्रत्येकासाठी नेहमी उपलब्ध राहू नका. या गोष्टी तुमच्यासाठी हानिकारक असू शकते. इतरांना स्वतः पुढे ठेवण्याचा तुमचा स्वभाव तुमच्याकडून नवीन संधी हिरावून घेऊ शकतो. तुम्ही तुमचे मन सर्वांसोबत शेअर करू शकत नाही कारण प्रत्येक व्यक्ती चांगली असू शकत नाही. समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यातून तुमची कमजोरी कळू शकते. त्यामुळे तुमच्या वैयक्तिक गोष्टी सर्वांसोबत शेअर करू नका. तुमच्या आयुष्यातील गोष्टी कधीच कोणाला सांगू नका. नेहमी कोणाची तरी वाट पाहू नका. त्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या आयुष्यात तुमचे महत्त्व कमी होते. तो तुम्हाला गृहीत धरू लागतो. नात्यात ती व्यक्ती काही गोष्टींबाबत तुमच्यावर वर्चस्व गाजवू लागते. त्यामुळे नात्यात कोणाला जास्त महत्त्व देऊ नका. प्रत्येकाचे म्हणणे ऐकू नका. ही गोष्टी शक्य नाही, पण तसे करण्याचा प्रयत्न केल्याने तुमचे व्यक्तिमत्व तितकेसे आकर्षक दिसत नाही.
तुम्ही सर्वांचे ऐका, तुमच्या मनाचे पालन करा, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या कल्पना स्पष्टपणे मांडा. स्वतःचा आदर करायला शिका, तरच लोक तुमचा आदर करतील. तुम्हाला वाटणाऱ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा, स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा आणि जास्तीत जास्त लोकांसमोर व्यक्त व्हा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या भावना सगळ्यांशी शेअर करा. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी तुम्ही लोकांशी बोलले पाहिजे, परंतु प्रत्येकाशी भावनिक जोडून घेऊ नका. या गोष्टींमुळे तुमचे नातं घट्ट होण्यास मदत होईल.